नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांना गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा. तुमच्या दारी समृद्धीची गुढी उभारो आणि ऐश्वर आणि त्याचबरोबर आरोग्य तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला लाभो, हीच या गुढीपाडव्याच्या निमित्त सदिच्छा. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओला आपण 5 रुपयाच्या नाण्याची माहिती सांगितली होती आणि त्याच्यामध्ये ते फेक कॉईन कसा, त्याचे चुकीच्या किमती कशा याबद्दल आपण माहिती सांगितली होती. आज ज्या कॉईनबद्दल आपण माहिती सांगणार आहोत ते नाणं मात्र खरोखर त्या किमतीचं आहे आणि ते नाणं तुमच्या लहान मुलांच्या गल्ल्यामध्ये किंवा ते नाणं निकेलचं बनल्या असल्या कारणानं UNC कंडिशनमध्ये ते नाणं जरासं चांदीसारखं दिसतं, म्हणून कदाचित तुमच्या देव्हाऱ्यामध्ये किंवा तुमच्या सोने नाणे ठेवतात त्या कप्प्यामध्ये सुद्धा ते नाणं असण्याची शक्यता आहे आणि खरंच त्या नाण्याची किंमत दिवसेंदिवस वाढत आहे. तर ते 1 रुपयाचं नाणं कोणतं आहे आणि त्याची किंमत इतकी दिवसेंदिवस का वाढत आहे, त्याचं व्हॅल्युएशन आजच्या घडीला किती आहे, हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या kk coin collector या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, आपण पाहूया ते कोणतं 1 रुपयाचं नाणं आहे ज्याची किंमत दिवसेंदिवस वाढत आहे. 1962 पासून कॉपर निकेलची काही नाणी बनवण्यात आली. 1962 आणि 1970चं जे नाणं आहे ही दोन नाणी मात्र निकेल या धातू पासून बनवली गेली आणि 1975 पासून कॉपर निकेलपासून काही नाणी बनवण्यात आली. तर या नाण्यामध्ये एक नाणं खूप दुर्मिळ रेअर कॅटेगरीमध्ये गेलेलं आहे. त्या नाण्याची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर ते नाणं कोणतं आहे, त्याची आजच्या घडीची किंमत काय आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृपया सर्वांना विनंती आहे, स्किप न करता व्हिडिओ पहा, कारण अधुरं नॉलेज हे हानिकारक असतं. जर आपण स्किप करत पुढे गेलो तर बऱ्याच वेळा होतं काय की एखादं किंमत, एखादी माहिती आपण दिलेली असती ती मिस होण्याची शक्यता असते, म्हणून कृपया स्किप न करता व्हिडिओ पहा. चला तर आपण ते नाणं कोणतं आहे ते पाहूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता हे 1 रुपयाचं नाणं. जुन्या काळातील काही लोक याला ढब्बू पैसा असं देखील म्हणायचे. तर हे जे नाणं आहे 1962 साली सुरुवातीला कलकत्ता मिंटमध्ये ते तयार करण्यात आलं आणि 1970चं जे नाणं आहे ते बॉम्बे मिंटचं आहे. तर या नाण्याकडं जर आपण बारकाईनं पाहिलं वरती देवनागरीमध्ये रुपया लिहिलेला आहे. या दोन्ही साईडला गव्हाच्या ओंब्या आहेत. डिनॉमिनेशन म्हणजे 1 रुपयाचं व्हॅल्युएशनचं हे नाणं. खाली इंग्रजीमध्ये रुपी, 1981, 1981 हे साल आणि मुंबई मिंट मार्कचं हे नाणं आहे. याची दुसरी बाजू जर आपण बारकाईनं पाहिली तर अशोक स्तंभ आणि लेफ्ट साईडला देवनागरीमध्ये भारत आणि राईट साईडला इंडिया, अशा पद्धतीचं हे नाण्याचं शेप जो आहे तो गोलाकार आहे. त्याचबरोबर हे नाण्याचं जर वजन आपण पाहिलं तर 10 ग्रॅम हे नाण्याचं वजन आहे. याची जी साईज आहे ती 28 mm आहे. शेप सर्क्युलर तर अगोदरच सांगितलं तुम्हाला. याचा थिकनेस म्हणजे जी जाडी आहे ती 2.4 mm आहे. तर अशा पद्धतीचं हे जे नाणं आहे, याच्यामध्ये 1962चं जे नाणं आहे कलकत्ता मिंटचं, हे जर UNC कंडिशनमध्ये आज नाणं 1000 रुपयाच्या आसपासमध्ये गेलेलं आहे. त्याच्यानंतर निकेलमध्ये दुसरं अतिशय महत्त्वाचं नाणं 1970 सालचं आपण या पुस्तकामध्ये देखील या ठिकाणी पाहू शकता. या पुस्तकाची जी आवृत्ती आहे ती जुनी आहे. या ठिकाणी आपल्याला जी आज किंमत सांगायची ती या नाण्याची सांगायची. 1970 साली मुंबई मिंट मार्कचं हे जे नाणं आहे, या नाण्याची किंमत खूपच वाढत चाललेली आहे. मित्रांनो, हे पुस्तक जुनं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, व्हेरी फाईन कंडिशनमध्ये या नाण्याची किंमत 3000 आहे, एक्स्ट्रा फाईनमध्ये 4000 आहे आणि UNC condition म्हणजे अगदीच त्याच्यावर कुठलाही स्क्रॅच नाही, नवीन नाणं असेल तर याच्यामध्ये 5500 दाखवली. परंतु आता ही पुस्तक जुनं असल्या कारणानं याची किंमत आता 10 ते 12 हजाराच्या घरात गेलेली आहे. होय मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलंय. या नाण्याची 1 रुपया या नाण्याची किंमत 10 ते 12 हजार रुपये आहे UNC कंडिशनमध्ये. आणि जर तुमच्याकडे ते नाणं व्हेरी फाईन, एक्स्ट्रा फाईनमध्ये असेल तरी सुद्धा त्या नाण्याचे तुम्हाला 4 ते 5 हजार, 6,000, 7 हजारापर्यंत किंमत मिळू शकते. आता बऱ्याचदा आपण गल्ल्यामध्ये म्हणा, देव्हाऱ्यामध्ये म्हणा किंवा घरामध्ये कुठेतरी ही नाणी पडलेली असतात, आपण ते पाहत नाहीत. पण काळजीपूर्वक जर पाहिलं तर 1970 सालचं नाणं आता रेअर्स कॅटेगरीमध्ये, दुर्मिळ कॅटेगरीमध्ये येऊन पोहोचलेलं आहे. मित्रांनो, कदाचित तुमच्याकडे हे नाणं असण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर 1975 पासून तर 1982 पर्यंत जी ही नाणी बनवली गेली, याच्यामध्ये कॉपर आणि निकेल हा मिश्र धातूंचा वापर करण्यात आला होता. आणि मग हे ते नाणं दिसायला थोडंसं वेगळं आहे आणि हे जे नाणं आहे हे निकेलचं असल्या कारणानं हे दिसायला जर बारकाईनं पाहिलं UNC कंडिशनमध्ये ओळखत सुद्धा नाही, अक्षरशः ते चांदीचं नाणं आहे असं वाटतं. आणि खाली इथं खाली हे नाणं जे दिलंय 1975 पासूनचे जे नाणे दिलेले आहेत, तर हे कॉपर निकेलचं जे नाणं आहे हे लगेच ओळखतं. तर कॉपर निकेलचे 1982 पर्यंतच्या सर्व नाण्यांची किंमत ही कॉमन आहे, त्याचं जास्त व्हॅल्युएशन नाही. साधारण व्हेरी फाईन कंडिशनमध्ये 10-20 रुपये आहे, एक्स्ट्रा फाईनमध्ये 20-30 रुपये आहे आणि जर तुमच्याकडे ते UNC मध्ये असेल तर 100 रुपयापर्यंत सुद्धा ते नाणी जातात. परंतु 1970चं, पुन्हा एकदा ऐका, 1970चं बॉम्बे मिंटचं 10 ग्रॅम वजनाचं हे जर नाणं तुमच्याकडे असेल तर मित्रांनो, UNC कंडिशनमध्ये आजही 10 ते 12, 13 हजारपर्यंत याचं एक्झिबिशनमध्ये समोरासमोर व्हॅल्युएशन मी स्वतः पाहिलेलं आहे. जर तुमच्याकडे हे नाणं असेल तर निश्चित ते जतन करा, तुम्हाला विकायचं असेल तरी संपर्क करा. तर अशा पद्धतीनं या नाण्याची किंमत, याची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला.
अजून एक रिक्वेस्ट करतो की या व्हिडिओबद्दल तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे हे नाणं असेल, जर तुम्ही पाहिलं, जुन्या काळामध्ये आपण पाहत नाहीत जुन्या घरामध्ये वगैरे, तर ही नाणी मिळण्याची शक्यता असते. आणि एका 1 रुपयाच्या नाण्यापासून आपल्याला 10 ते 12 हजार जर मिळत असतील तर थोडं कष्ट आपण सुद्धा घ्यायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याबद्दल तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंट्स आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.